पक्षाचे सर्व कार्यकर्ते कार्यकर्तेमधले या ठिकाणी उपस्थित आहात आणि बऱ्याचशा वक्त्यांची भाषण झालेली आहेत मी तर यापूर्वी कधी राजकारण केलं नाही परंतु चक्राय परिवाराच्या माध्यमातून मागच्या पंधरा वर्ष काम करताना आपण एक देश पातळीवरचा कारखाना उभा केला आणि वेगवेगळ्या वाय प्रोडक्टच्या माध्यमात देशाला आपल्या त्याची दखल घेण्यासाठी भाग पाडलं अशा पद्धतीने चांगला कारखाना उभा करताना किंवा उद्योग उभा करताना एक बँक उभा करताना एक फार्मा कंपनी उभा करताना मला नेहमी एक गोष्टीची जाणीव होत राहायची की एक समाजाची काहीतरी बांधेल की आपण करतोय आहे आपण त्यासोबत म्हणून मागच्या विधानसभेला आपण चक्र परिवारांना भूमिका घेऊन राजू खरे जे आमदार झाले नंतर त्यांच्यासाठी भूमिका जाहीर केली आणि आपल्या सर्वांच्या माध्यमात ते निवड पण निवडणूक पण जिंकून आले थोडस मूळ तालुक्याचा सगळेजणी एकत्र झाल्यामुळं संजय संजयनाने सगळं विश्लेषण केले की मागच्या चार निवडणुका सतत तिरंगी झाल्यामुळं समोरच्या पार्टीला त्याचा फायदा होत आला आणि आता पण आपण जे इथं जमलो आहे किंवा आमदार साहेब इथं कार्यक्रमाला उपस्थित नाही आहे कदाचित त्यांची अडचण झाली असेल की उमेश दादांचं काय मत आहे विजयराज दादांचं काय मत आहे तर दादा माझी या व्यासपीठावरून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्यात अर्थाचं भलं करायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे आता जे छोटेसे गावचे कार्यकर्ते होते त्यांनी तळमळीने बोलून दाखवले कारण दादा कसं आहे इथे जे कार्यकर्ते तुमचे आहेत त्यापैकी बऱ्यापैकी कार्यकर्त्यांचा संपर्क त्यांच्या सोबत पण आहे ते आज कन्फ्यूज आहे काय करावं त्यांनाही कळत नाही आहे तर आपण थोडस मन मोठं करून कोणी काय बोललं तर काय कसा वास्तवात किती फरक पडतोय त्याच थोडस एक हे झालं पाहिजे की बाबा त्याची वस्तुस्थिती काय आहे कोण काय म्हणलं तर त्याचा नेमका त्याला झाले का तसं कारण आता इथून पुढची जी विधानसभेची निवडणूक आहे ती दोन हजार एकोणतीसला माहित नाही आपल्याला मतदारसंघाचं पुनर्रचना होणार आहे की नाही होणार आहे परंतु काही लोक असतात वेगळी आपल्या ग्रुपमध्ये एखादा असतो वेगळ्या विचाराचा माणूस म्हणून आपण समजून घेतो त्याला तर आपण जे घट्टमैत्री मागच्या इलेक्शनला ठेवली होती त्याच पद्धतीनं आता ठेवावे मला एक मोहोळ तालुक्याचं नागरिक म्हणून आणि या तालुक्याची मला सतत काळजी वाटते कारण लक्षात घ्या आज आपण चक्रा या माध्यमात वेगळे उद्योग सुद्धा जे उभा केले किंवा करणार आहोत भविष्यात सुद्धा ते तालुक्यातच करतोय कारण आपल्या तालुक्यातल्या तालु मुलांना त्याची नोकरी मिळाली पाहिजे चांगल्या पद्धतीचा विकास आला पाहिजे म्हणून आपण सर्वांनी तालुक्याचा के तालु के ता विचार केला पाहिजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांकडे ज्यावेळी आपण बघतोय त्यावेळी तर उलट असं सुटसुटीत चित्र आहे की प्रत्येक जण आपल्या आपल्या गटामध्ये स्ट्रॉंग आहे तर आता परवाच त्यांचं स्टेटमेंट असं पण आहे की ते उभारणार आहे मी काय चिडलो का नाही कारण कसं असतं की प्रत्येक जण आपल्या वाढवण्याचा प्रयत्न करतोय काहीतरी डिप्लोमॅटिक स्टेटमेंट असतात त्याला आपण सिरियसली घेऊ नये असं वाटतंय मला आणि कुठेतरी आपण पॉझिटिव्ह विचारांना पुढे जाऊन एक पॉवर पुढे जाऊन या गोष्टी कुठेतरी आपण मिटवून आपण आपली मोळी एकच राहिली पाहिजे असं माझं स्पष्ट मत या व्यासपीठावर आहे आपण सर्वांनी या आपण सर्वजण पण कदाचित याच विचारायचे असा आपण आपले वैयक्तिक उद्देश आपले वैयक्तिक टार्गेट्स आपण नंतर सेट करू परंतु एक एक पाऊल आपल्याला पॉझिटिव्ह दृष्टिकोनातनं केलं पाहिजे आणि जर मला व्यासपीठानं परमिशन दिली तर मी पुढं होऊन त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी बोलू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद